I I I I काय पोट चावून आलं आयला. तरी मला माझा जोडीदार म्हणत होता, गंगाराम मटण काय खाऊ नको लय, आयला ही मटण पचत नाही, शिकारीचं मटण. मरू दे आता, पोट लय चावून आलं. आता इथं मक्यातच हा आय, नेमका मक्याला आज पाणी दिलंय वाटतं. घेऊ द्या पाणी. काय
अरे तुम्हाला दाखवतो ना गंमत.
गंमत दाखवा, मी ते नाही म्हणते, पण इड कुठं आणलंय हे?
हे ना, हे आहे ना आपलाच मळा आहे ना.
हं? हा मळा तुमचा आहे का?
हो.
बाई तुम्ही लॉजिंगला सुद्धा खर्च करते नाही बाई, मला लई टेन्शन येतं असं.
करू ना करू ना.
मग आता इडं कुठं करायचं?
चला.
मकामधी?
हो मक्यात. चल ना मक्यात.
मकात कार्यक्रम करायचा?
हां.
या टायमाला आले बाई, परत मला फोन नाही करायचा काहीच नाही.
बरं आपण बघू नंतर.
प्रत्येक गोष्ट तुम्ही नुसतं फु फुकाट पाहत्या येडे.
नाही नाही नाही, फुकट बिकट काही नाही, आपण खर्च करू ना.
हा? मागच्या टायमाला बी त्या उत्साहामध्ये घातलं मानावर, मला मग हिच्यावर राहिला काय रे तो अंगावर काची एवढी डाग पडली, सारा अख्खा अंग चिरलं मावालं.
अरे मग ट्यूब बीब आणून दिली असती ना.
काय टूब बी आणि त्या हम्म कार्यक्रमाला तुम्ही तेलाची बाटली घ्यायला का कानकूच करत्या.
मला फोन तर करायचा. नाही नाही नाही, आता घेईल मी.
लयची येडा माणूस आहे बाई.
नाही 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 नाही, असं काही नाही.
हम्म
काही नाही.
कोणी पाहणार तर नाही ना?
नाही नाही, इथं पण माझंच आहे ना.
मळा नक्की तुमचाच आहे का? हा पहा बरं.
माझंच आहे. हो ना.
नाही तर या असे कार्यक्रम करताना जर कोणी जर कार्यक्रम करताना जर कोणी पकडलं तर म्हणशीन कोणाला सांगत नाही बाबा, मला बी करू दे.
नाही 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 नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. नाही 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 नाही, काही नाही. हे आहे ना, हा, मग काही होणार नाही.
नाही बाई, लई झटे ग बाई.
हे आपलंच आहे एकदम.
हा ना, मग कुठं ये इकडं घुसा.
हा मग. चालेल चालेल.
हा अवघड तमाशा आहे ग बाई या माणसाचा.
नाही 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 नाही, काही तमाशा नाही.
येडे.
आपल्याला तमाशा करायचा आहे.
हा
आपल्याला तमाशा करायचा आहे.
करायचा का?
हा मग.
बरं आहे ना मग, इडच आता कुठं जात्या?
हा नाही नाही, पुढे नको.
बरं आहे, बसा.
हा मग. हम्म.
आता हे मला सांगा तुम्ही, आता हे किती घसरायचं काम आहे बाई, कंबार बिंबार.
हा. काही घसरायचं नाही, काही नाही, व्यवस्थित होईल इथं, काही टेन्शन नाही घ्यायचं.
हा पण तुम्ही पैशाचं काय एवढं करणार हो तुम्ही?
अहो पुढच्या टायमाला करतो ना खर्च, काय टेन्शन घेता.
लय अवघड तमाशा आहे बाई या माणसाचा. आणि कुठून माय गळ्यात पडले आणि कुठून नाही काय माहिती.
नाही नाही, काही नाही. नाही नाही, अरे होईल, गळ्यात पडलंय ना, काही नाही.
या ह्या टायमाला मी कार्यक्रम करून देते, पुढच्या टायमाला आपल्याला फोन नाही करायचा.
हां फोन कर, पण आपण लॉजला जाऊ.
हा लॉजला असन तर मग मा काय म्हणणं नाही.
चालेल.
ह्यो काय तमाशा बाई.
नाही नाही, काही नाही, होऊन जाईल याच्यामध्ये.
गोळ्या बिळ्या खाल्या का नाही? नाही तर मागच्या टायमा तुला नाही तर झालं.
हा खाल्लं ना. नाही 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 नाही, गोळ्या खाल्ले मी. एकदम एकदम पावर आहे पण.
बाई हालू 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 पार मा हात गेला होता ग बाई.
अरे नाही नाही, आता नाही होणार.
दुखणं लागलं माया उजव्या हाताला तुमचं हालू हालू.
नाही नाही, आता नाही होणार.
हा
आता नाही होणार, एकदम मस्त कार्यक्रम होईल.
काढा मग चड्डी आवरा.
हा चला.
मोर तर पाहायचंय का काय?
काय मूर्त इथं कुठं मूर्त करायचं आहे? काढतो ना, थांब थांब.
लयच बाई.
अरे बाबा.
अय बाबू, अयो, आ बिबट्या आला का काय? ए बिबट्या, ए बिबट्या, पळ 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 बिबट्या,
अरे थांब ना.
का आला थांब तिकडे, तो आवाज आळ कर.
ए बिबट्या, हाय हाय, बिबट्या आला, ए बिबट्या आला.
बिबट्या आला म्हणलंय कुणीतरी.
न करून तर दे.
हा
लगेच पळतील.
गजरे,
काय हो गंगाराम?
तू काय करत होती मक्यात?
काय नाही हो.
आणि ही कोण आहे?
तुम्ही इकडं काय करू राहिले?
माझं पोट चावून आलेलं म्हणून मी मक्यात गेलो होतो.
हा का?
हा, ती मका लय हल्ली म्हणून म्हणलं बिबट्या आला का काय, म्हणून मी पळालो.
हा तुम्ही तर म्हणले तुमचं वावर आहे.
हे आपलंच होतं,
हा वत
हा आपलं अय, एका पावड्याच्या दांड्यात सरळ करीन आपलं म्हणताना.
आपलंच आहे ना मग.
इकडे या हो तुम्ही.
अरे मग तू आपला भाऊबंद आहे ना.
तुम्ही इकडे या, इकडे या, इड इकडे या.
अय बावन बिबन काय नाही.
असं नाही.
अय, मी तुला ओळखत पण नाही, कोण आहे ह्यो?
अरे तुम्हाला ओळखत नाही का?
हे हे वावर आपला आहे.
तुम्हाला तर माहीत तुम्हाला तर माहिती ना आपला कार्यक्रम कसा राहतो.
हा, हिला गजराबाई
मला एक दोन कस्टमर भेटले का मी तुम्हाला माहिती कुठं घुसते.
नाही, पण मी मक्याला पाणी लावलं होतं, नशीब मोटर बंद झाली म्हणून. आणि नेमकं मक्यातच आली वय तू पण.
काय हो, मी तुम्हाला म्हणले होते ना तिकडं काशी करू म्हणून.
हा हा ते जाऊ दे बा, इथं जे करून घेऊ म्हटलं.
तुम्ही काय म्हणले मला?
हे आपलंच आहे म्हटलं, बरोबर.
आणि ते कोणाचं निघालं?
ते काय बाबा तुझं आहे का?
माझं आहे माझं. का रे बाबा तुझं आहे का?
मग तुम तुमचा बाप यांच्या आईचा नवरा होता काय?
आता काय मला काय माहिती.
हा
हा,
अरे आपण भाऊबंदकी समजूच आता या टायमाला.
एका पावड्याच्या दांड्यात सरळ करीन या टायमाला भावान समजायचं.
हे माणूस आहे ना मला याच्यामुळे तुमचं पटत नाही. हा आपल्याला फोन नाही करायचा बिलकुल.
नाही नाही, आता आता मी फोन करेल दुसऱ्या ठिकाणी आपण जाऊ दे.
सात आठशे रुपयासाठी निष्कारण
नाही नाही, आता मी हजार रुपये घालवल पण आपण बाहेर जाऊ. हे
गजरे,
हे असं करतो बाई यो माणूस.
असे याच्यामध्ये नाही करते. नाही नाही नाही.
हा, हिला तरी मी विचार करायला लागलो, माझा मका का सुकायला लागला, तर तू हे धंदा करायला लागली का इकडे येऊन?
ए बाबा मी पहिल्यांदाच आले हो गंगाराम, पहिल्यांदाच आले.
अरे मी बागा मोकळी दिसली म्हणून इकडं.
ते बी मला हा बुवा काय म्हणला का मायवालीच मका आहे म्हणून.
हा हा का? वा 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 वा,
आता मोकळं दिसलं म्हणून मी इकडं घेऊन आलो.
बरा म्हणला नाही दुसऱ्याच्या बापाला माझाच बाप आहे म्हणून.
आ- असं कसं काय होईल?
मग आता ते तोच विषय झाला ना. आता तो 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 म्हणला माच वावा रे, मग आता तुमचा बाप त्यांच्याच नवराच झाला ना. हा किती पण मा की
मग काय आहे तर कुठ गाव कुठलं आहे तुझं?
अरे हे काय सिन्नर.
सिन्नर मधला.
हा
शाळेला सिन्नर सोडलं तिकडे पाच किलोमीटर इथं आला वय मक्यात,
येडे
तिथे घराजवळ कोणी करतो, इथं मला मोकळं दिसलं म्हणून इकडं घुसलं.
कळलं का?
पार मा हात दुखायला लागला माहिती का?
जाऊ दे जाऊ दे, मालक करू.
नशीब गजरे तू होती म्हणून, नाही तर दुसरं कोण तुझ्या जागे असतं ना सरळच केली असती बघ.
आता सरळ काय करत्या गंगाराम, मला काय माहिती तुमचे वावर कुणीकडे आहे, कोणच्या तोंडाला आहे.
हा ना.
पण पार मा हात गेला माहिती का उतरून हालू हालू, तरी काहीच नाही झालं येडे.
नाही नाही हा ना, मधीच हे झालं, काय काय करणार आहे?
काय हे झालं
नाही चला जाऊ द्या, आता आपण लॉजवर जाऊ.
हा लॉजवर जाऊ, पहिले
मग
म्हणजे आता तिड
झक मारायची ना लॉजला
मग जातो ना मग.
नाही म्हणजे आत का हो, का हो?
तरी.
आता कुठं जायचं म्हणत्या?
हा आता इकडे लॉजला.
अर्धा तास इड पार मा हात खवाटापासून खाली उतारलाय हालू हालू, त्याला जर रेंजच पकडे ना तर आता कुठं काशी करायला जायचं?
आता काय हे मागच्यामध्ये एकदम काय करणार आहे आता?
अय लॉजला चालला ना आता, लॉजला हजार बाराशे रुपये भा- भाडं देशील ना?
हा जाऊ ना. हा
हा इथं माझ्या मक्यात झक मारली त्याचं भाडं पहिलं टाक.
हा बरोबर आहे.
अरे देतो ना भाई, देतो ना.
नाही नाही देतो नाही, पहिलं बा- भाडं टाक.
अरे देतो, अरे देतो.
ए बाबा देवाच लागल नाही तर तो साऱ्या गावात माही इज्जतीचा
हा दे ना मग, दे.
अरे हा हे बरोबर आहे, सगळं गावात बोंब मारायला.
पंचनामा करीन.
मी ना तुमचे फोटो काढून सगळ्या गावाला टाकून देईन.
गंगाराम काय येड्यापणा करते, आपला गावचा प्रश्न आहे.
नाही नाही हा ना, अरे काय, अरे घे सांभाळून.
नाही गावचा प्रश्न आहे म्हणून काय माझ्या मक्याचे नुकसान करून घ्यायची का
मी देते ना काढून
हा ना.
काय?
पैसे.
पैसे बर.
हा पै पैसे दे मग, मला काय नाही फरक पडत.
अहो या बा काहीच नाही झालं.
ते होऊ दे नाही तर नाही होऊ दे, मला काय घेणं दे
यो हात
अरे
नाही त्याचं.
पार या बा डिल्ला पडला हात हालू हालू, तरी
झालंच नाही ना. हा ना.
हा
त्याच्यावाला उठलं नाही, काय सांगू.
हा उठलं नाही. काय करायचं आता?
मग एवढे काय हाऊस असावा.
गाडी लावायची होती ना मग.
हा मग आता हाऊस आली.
आणि बुचका बुचका अग ग ग ग ग ग ग ग बुचका तर एवढा, त्याच्यात तर मला बोटानं सापडता सापडताच गेलं.
हा हा का? अरे अरे अरे
या बा असं एवढंच.
एवढंच आहे का? अरे ते बुचका तरी साफ करून यायचा.
अरे काय
अरे ते मध्ये घुसलं म्हणून घाबरलं ना, मला वाटलं बिबट्या आला म्हणून तू पळाला, आवाज आला म्हणून इकडे हे झालं, असं झालं.
हा. आणि खर्रा जर बिबट्या आला असता तर काय केलं असतं मग?
अरे का आला असतं तर पाहून घेतलं असतं.
हा
मग त्या ते त्याला काय घेणं पडलं? तो फुकटात कार्यक्रम करायला आला, बिबट्या आला असता त्यांनी माहीत ओढली असती, त्याचा थोडी तोडला असता तो, त्याला सापडलाच नसता.
नाही नाही, मी सोडलं नसतं, मी घेऊन पळालं असतं.
बरे बिब
हा पळाला असता.
हा बघ.
बिबट्या गावात खाईन का?
हे
याचं वाला गाबाळच एवढं वाढेल त्याच्यात कवा त्याला सापडला असतं ती.
हो ते पण खरं आहे.
हा
काय आ करतो ती, जाऊ दे सगळ्या खड्ड्यात, पहिले पैसे टाक.
ते आता यापुढे ना, अरे टाकतो ना, देतो ना.
दे नाही तर ये बघ इथं सरळ करीन बरं का.
हा, अरे देतो देतो देतो.
जाऊ दे रे बाबा, जाऊ दे ना, देईन ना तो त्या अंग गेल्या हो.
हा ना, दिला पुढच्या टायमाला दिल ना, पुढच्या टायमाला जास्त देईल. बस.
म्हणजे पुढच्या टायमाला परत इकडं काशी करायला यायचंच आहे त्याला.
म्हणजे मक्याचे नुकसानच करायचे माझ्या.
नाही नाही नाही, नुकसान नाही, तुला विचारून करल.
मी ये ना भाऊ, मी काही आई घालायचे धंदे करायला मोकळी नाही.
नाही नाही
हा
गजरे काय झालं तरी परत मक्यात यायचं नाही बरं का आता.
आता नाही येणार, मला माहीत झालं गंगाराम तुमची मग काय.
नाही बाबा, नाही आता नाही घेऊन जाणार आता लॉजवर.
नाही लॉजला जाणार आता, लॉजला जायला पैसे तर माझ्या टाक ना, मग टाक पैसे.
अरे टाकतो ना, अरे देतो, अरे अरे देतो देतो देतो, थांब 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 देतो.
दे दे नाही तर ये बा आता खरंच मारीन बरं का, डोकं नको फिरवू माझं.
तो गंगाराम तो गंगाराम लय डेंजर आहे बरं का.
हा समजतं, दिसतंय ना ते.
हा आणि माय सुद्धा पैसे द्यावा लागतील, नाही तर मी आहे ना आता ते देऊन एवढंच एवढंच ते जेव्हा लबरावानी वडील ना तवा कळन.
हा देतो ते. हा.
हा.
आईला चांगला दिसतस.
बरं बरं ठीक आहे, बघू ना आपण.
नाव काय आहे रे तुझं?
माझं नाव
हा
काशीनाथ.
काशीनाथ.
काशीनाथ होय. चांगला काशीत घालायला आलास इथं मक्यात.
हा, मग आता काय जागा मोकळी
हा तुला मक्काच
काय चव आली बाई.
दिसली म्हणून काशी घातली.
दिसली माझी काशीत घालायला.
हाय रे काशीनाथ, इड आला काशी करायला.
हा,
हम्म.
काय करणार.
काशीनाथ
रातभर पाखाडलं आणि काहीच नाही
पैसे देतो का नाही?
अरे देतो ना, देतो ना पैसे.
सापडलं.
नाही, ती गाडी कोणाची आहे?
गंगाराम.
ती गाडी ती आपलीच आहे.
हा आपलीच आहे ना?
बर का?
हा माझीच आहे.
हा मग मी गाडी घेऊन जातो, तू पैसे दे हा
ग
हा.
मग गाडी ने.
गंगाराम.
हा
नाव काशीनाथ.
हा
इड काशी करायला घेऊन आला लोकाच्या वावरात. लोकाच्या बापाला म्हणतो माझं बाप आहे. आणि रातभर पाखाडलं आणि काहीच नाही सापडलं एवढंच.
हा मग एवढंच.
हम्म.
नाही नाही होतं ते मोठं होतं माहिती का?
का आला होत पार हात उतारला ना भाऊ.
मग आ, नाही नाही होईल ते.
ए काशीनाथ पार उतारला.
तो ताट व्हायच्या टायमालाच आला ना, याचा आवाज आला म्हणून आपण बाहेर निघालो, नाही तर कार्यक्रमच केला असता.
होय.
म्हणजे तो बी ब- याला बी होत बा, बिबटे येतो का काय, बिबटे येतो काय, म्हणून ती रेंज पकडीत नव्हता का बया.
हा मग मग त्याच्यामुळे ते रेंज धरा ना, अशी गंमत झाली.
हा, अरे त्या बिबट्याच्या भीतीनं रेंजच बाई येणं झाली.
पण आपल्याला आवला भेटायला जायचं हे काही ते फवारून ते यावा का नाही, मिरा एकाहत्तर मारावा ना त्याच्या असं गाबाळ वाढेल.
हा हा.
एवढे गबाळ वाढवतात का?
अरे मी करणार होतो सकाळी,
मग
मग मग
मैदान साफ करणार होतो, पण वेळच भेटला नाही ना.
हा, मग काय झालं? होय
हा फोन केला, काय
मैदानात स्टंप एवढाच.
काय त्या स्टंपाचा उपयोग आहे?
झालं
गंगाराम
हा
बोल ना.
मैदान साफ करणार होता आणि मैदानात स्टंप एवढाच.
नाही नाही मोठा होतो स्टंप एकदम मस्त.
हम्म.
होय का?
गंगारामचा सुद्धा या असा आहे.
हा मग
असं असं आहे.
हा
हम्म. एवढा.
बरोबर.
अरे काय आहे?
मान्य घालू पैसे टाकतो का गाडी घेऊन जाऊ?
हं?
अरे देतो ना बाबा, थांब ना.
मग कवा देणार?
गंगाराम ते तिकडं गेलं का मी पैसे काढून देते, टेन्शन घेऊ नका, मी घेते काढून पैसे.
अरे जाऊ तर येऊ दे. हा हा
हा पैसे घेतो काढून, तुझ्यावर
पण फक्त
हा
विश्वास ठेवतो
तेरी बी चूप मेरी बी चूप.
मी. कुणाला काय बोलणार नाही, पण
हा
यापुढं काही बोलू नको.
पैसे नाही भेटले ना तर लक्षात ठेव, सगळ्या गावात धिंड करीन मग मी.
हा.
बरं हा ना, गपचूप आहे.
कार्यक्रम करून देईन बाई लागलं तर, पण गप बसा. हा चला, तुम्ही पैसे
हा
देतो हा चला.
द्यावं लागतील हा, बर का.
हा हा देऊ दे, देतो तुझे देतो आणि याचे देतो.
हा नाही तर बुचका आहे ना, बुचका वडीन बुचका.
हा हा नाही नाही तिथपर्यंत येऊ देणार नाही, तिथपर्यंत येऊ देणार नाही.
हा खुरटा नका जायना, मला काय घेणं नाही. येऊ का मग गंगाराम?
हा
हा
येऊ का गंगाराम?
पैशाचं लक्षात ठेव बरं का गजरे.
हा हा देतो देतो.
हा हा देतील.
हा
बाई काय तमाशा आहे ग.
आईला नेमकं माझ्याच मक्यात आलं. म्हणजे आईला हे काय काय नाव म्हणाला, काशे काशीनाथ काय नाव आहे तिच्या आईला. चांगला इथं करायला आला म्हणाव घाशीनाथ म्हणाव. आईला त्या मक्याचं सगळं वाटोळच करून टाकलं. मरू दे, आता मोटर चालू करायला लागेल मला पण. आता पहिले जातो मोटर चालू करतो, राहिलेल्या मक्याला सगळं आता पाणी देऊन टाकतो, म्हणजे कोण इथं यायचंच नाही जख मारायला. चला आपण मोटर चालू करायला आता.